अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यू प्रकरणामध्ये ड्रग्ज अँगलचा देखील समावेश होता आणि यानंतर आता आणखीन छापेमारी करण्यात आली आहे. याविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. याबद्दलचा तपास सध्या मोठ्या वेगात सुरू आहे. सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार NCBच्या पथकानं Goa आणि मुंबईत 5 ठिकाणी छापे टाकलेत. गेल्या काही दिवसांमध्ये रिया आणि तिचा भाऊ शोविक यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार NCBनं हे छापे टाकल्याची माहिती समोर येते. छापेमारी झालेल्या 5 ठिकाणांचा ड्रग्जचा सप्लाय करण्यासाठी वापर होत होता. इतकंच नाही तर या चौकशीत रियानं काही मोठ्या बॉलिवूड स्टार्सचीही नावं घेतली आहेत आणि याबद्दल मात्र अजून अधिकृत माहिती मिळालेली नसली तरी यातून एक मोठं रॅकेट आता समोर येणार असल्याची माहिती कळते. ड्रग्ज प्रकरणात बॉलिवूड कनेक्शन असलेल्या 5 ठिकाणी हे छापे टाकण्यात आलेत. यात NCB पथकाच्या हाती नेमकी कोणती माहिती लागली याबद्दल अजून तरी स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली नसली तरी हे छापे मात्र आता टाकण्यात आलेत. मुंबई आणि गोव्यामध्ये ही कारवाई सुरू आहे अशी माहिती कळते. त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणानंतर प्रकरणातला आणखीन एक टप्पा, ड्रग्ज अँगलसाठी आता छापे टाकण्यात आले आहेत. मुंबई आणि गोव्यात एकूण 5 ठिकाणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. रिया आणि शौविक यांनी दिलेल्या माहितीनंतर पोलिसांनी ही छापे टाकायला सुरुवात केलीत अशी माहिती देखील सध्या मिळते. NCBनं ही छापेमारी केल्याची माहिती सध्या समोर येते. प्रफुल्ल साळुंखेंकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रफुल्ल, या सगळ्याच छाप्यांबद्दल काय सविस्तर माहिती सांगता येईल? मुंबईत किती ठिकाणी आहे आणि गोव्यात किती ठिकाणी हे छापे घालण्यात आलेत?
आपण जर पाहिलं तर शौविक आणि rhea chakraborty ला न्यायालयीन कोठडी या ठिकाणी कालच देण्यात आलेली आहे आणि NCBला जी माहिती या ठिकाणी रिया, शौविक आणि त्याचे जे इतर साथीदार आहेत त्यांनी जी माहिती दिली होती त्या आधारावर ही सर्व छापेमारी केल्याची माहिती जी आहे ती समोर येताना दिसते. एकूण 5 ठिकाणी Goa आणि मुंबई मध्ये हे छापेमारी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2 ठिकाणं जी आहेत ती गोव्यातली आणि उर्वरित 3 ठिकाणं जी आहेत ती मुंबईमध्ये असल्याची देखील माहिती समोर येताना दिसते. ही सगळी जर गोष्ट ही परिस्थिती पाहिली तर एकूण रिया आणि शौविकच्या चौकशीमध्ये अनेक बड्या फिल्मस्टारची नावं जी आहेत ती समोर येताना देखील समोर आली असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि आता ही कारवाई आणखी पुढे होणार का आणि मोठे मासे जे आहेत ते या जाळ्यात अडकतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद या माहितीबद्दल. असं देखील म्हटलं जात आहे की यातून एक मोठं रॅकेट समोर येईल अशी चिन्ह दिसत आहेत, कारण मुंबई आणि गोव्यामध्ये आता 5 ठिकाणी छापे मारलेत अशी माहिती कळते आणि या सगळ्या जागांचा ड्रग पुरवठ्यासाठी वापर केला जात होता असं देखील कळत आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत. दरवर्षी जानेवारी महिन्यात होणारं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता कोरोना संपल्यानंतरच होणार आहे. कोरोनामुळे लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला असताना संमेलन चर्चा म्हणजे क्रूरपणा ठरेल असं मत अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं. एकंदरीतच ऑनलाईन संमेलन किती जण पाहणार, लेखक आणि वाचकांची भेट कशी होणार, पुस्तकं विक्री कशी केली जातील असे अनेक प्रश्न ठाले पाटील यांनी उपस्थित केलेत आणि त्यामुळे ऑनलाईन संमेलन होणार नाही याचे संकेत त्यांनी दिलेत. पण महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी यांनी ई साहित्य संमेलन भरवावं आणि खर्च टाळावा असं म्हणत ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्यासारखा अध्यक्ष नेमावा, जेणेकरून कोरोना काळात कसं जगायचं याबद्दलची पुढची दिशा कशी असू शकेल याचं मार्गदर्शन रसिक प्रेक्षकांना ऐकता येईल असं मत जोशी यांनी व्यक्त केलंय. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. मसापचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी आता आपल्या सोबत फोन लाईनवरून आहेत. मिलिंद जोशी, आपली यामागची भावना काय आहे?
कशा मागची?
तुमची जी भूमिका तुम्ही मांडलेली की ऑनलाईन संमेलन भरवलं जावं आणि जयंत नारळीकरांना अध्यक्ष करावं,
नाही, मी असं काही म्हटलेलं नाहीये. हॅलो,
तुमची संमेलनासंदर्भातली काय भूमिका आहे?
मी कुणालाही अध्यक्ष करावं वगैरे असं काही म्हटलेलं नाही आहे.
हां हां,
फक्त ऑनलाईन संमेलन घ्यावं असं एवढंच म्हटलंय मी.
याच्या मागचा तुमचा उद्देश काय आहे? आपल्याला माहिती आहे की फिजिकल प्रेझेन्स तर सध्या शक्य नाही कारण सध्या कोरोनाचं संकट आहे. यामागची तुमची काय विचार असतील किंवा कसं व्हायला हवं, ऑनलाईन संमेलन समज जर घ्यायचं असेल तर त्याच्यामागे तुमचा काय विचार असू शकेल?
हां. नाही, सध्या सगळ्याच गोष्टी जर ऑनलाईन होत आहेत तर आपल्याला अमुक एक गोष्ट होत नाहीये म्हणून म्हणजे तो उपक्रम होऊ शकणार नाही असं म्हणण्याचा अधिकार राहत नाही आहे. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी जर ऑनलाईन पद्धतीने होत आहेत तर साहित्य विश्वाने त्याचा सुद्धा मार्ग स्वीकारला पाहिजे. ऑनलाईन संमेलन व्हावं अशी भूमिका मी मांडली आहे, पण अध्यक्ष कोण असावं वगैरे असा मी काही मुद्दा मांडलेला नाही.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळचं आयोजन दरवर्षी होत असतं, पण यंदा कोरोनाच्या संकटामुळे ते इतक्यात तरी होणार नाही हे आता स्पष्ट झालंय. पुढची बातमी आपण बघणार आहोत. शिवसेनेचं मुखपत्र सामनाच्या अग्रलेखातून कंगनाला पाठिंबा देणाऱ्या केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेंवर टीका करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी कवडीचं देणंघेणं नसलेले त्यांचे थोतांडी अनुयायी विमानतळावर महाराष्ट्र द्वेष्ट्यांच्या स्वागतासाठी निळे झेंडे फडकवत हंगामा करतात, हा तर आंबेडकरांचा सगळ्यात मोठा अवमान आहे असं म्हणत शिवसेनेनं आठवलेंवर टीका केली. सगळ्या वाद माफियांना भीक न घालता मुंबई महाराष्ट्राची राजधानी म्हणून मिरवतीये. प्रश्न इतकाच आहे की कौरव मंडळी भर दरबारात द्रौपदीचं वस्त्रहरण करताना सर्वच पांडव खाली मान घालून बसले होते, तसं काहीसं यावेळी मुंबईचं वस्त्रहरण सुरू असताना घडलेलं दिसतंय असं म्हणत शिवसेनेनं यावर ही टीका केली आहे. अधिक माहिती घेणार आहोत प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, हा वाद आणखीन वाढत चाललाय, शिवसेनेचं नेमकं काय काय म्हणणं आहे, अग्रलेखात काय काय मुद्दे मांडण्यात आलेत?
नक्कीच आपण जर पाहिलं तर शिवसेनेच्या वतीनं सामनामध्ये अग्रलेख जो आहे तो या ठिकाणी स्पष्ट असल्याचं समोर दिसतंच आहे. कारण ज्या दिवशी कंगना राणावत मुंबईमध्ये दाखल झाली त्यावेळी शिवसेना या ठिकाणी राडा करेल असं चित्र जे आहे ते समोर येताना दिसलं होतं. तेव्हा कंगना राणावतच्या पाठीशी या ठिकाणी रिपाईचे कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणावर तिला संरक्षणासाठी दाखल झाले होते आणि तीच कुठेतरी भूमिका जी आहे ती शिवसेनेला देखील खटकली आहे. आणि यावरूनच आज सामनाचा अग्रलेख जो आहे तो या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे की मुंबईची बदनामी होत असताना ती कंगना राणावतला ज्या ठिकाणी समर्थन दिलं जात आहे ते अत्यंत घातक असल्याचं देखील या ठिकाणी म्हटलं गेलं.
आपण बघतोय की सामनामधून अशा रीतीनं टीका करण्यात आलेली आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत. एकीकडे सामनाच्या अग्रलेखातून ही टीका आठवलेंवर करण्यात आली आहे आणि नंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. मुंबईतली एक बातमी आहे ज्याच्यामध्ये काही शिवसैनिकांना अटक करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय बघूयात. ही दृश्य जर आपण बघत असाल तर मुंबईमध्ये निवृत्त नौदल अधिकाऱ्याला मारहाण केल्याची घटना परवा कांदिवलीत घडली होती. यामध्ये 2 शिवसैनिकांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. शाखा प्रमुख कमलेश कदम यांचा देखील यात समावेश आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर व्यंगात्मक पोस्ट फॉरवर्ड केल्याच्या एका वादावरून या मदन शर्मा नावाच्या निवृत्त नौदल अधिकाऱ्याला शिवसैनिकांनी अशी बेदम मारहाण केली. हेतुपूर्वक गंभीर इजा पोहोचवणं, दंगल माजवणं, बेकायदेशीररित्या जमाव बनवणं, तिथे आणणं असे गंभीर गुन्हे त्यांच्यावर आता दाखल करण्यात आलेत.
एक कार्टूनिस्ट था, कोई कार्टून था वो आपका सोनिया गांधी जी का, पवार जी का और अपना सीएम, महाराष्ट्र सीएम जी का, उद्धव ठाकरे जी का कोई कार्टूनिस्ट था, वो कार्टून बना करके वो मीडिया पर डाला हुआ है व्हाट्सएप पर। तो व्हाट्सएप पर आने से मैं भी जब मेरे को मिला तो वो भी मैं फॉरवर्ड किया, तो उसके वजह से वो लोग मेरे को लगता है मारे हुए। एक आदमी आवाज़ करके बोल रहा है कि ये आरएसएस बीजेपी का है करके, ऐसा इसको मारो। ये सरकार मुझे लगता है कि नहीं होना चाहिए इस तरह का सरकार। ये पूरा नेपोटिज्म में चल रही है सरकार।
और जो 6 माले पे फ्लैट नंबर 601 जो गरीब झोपड़पट्टी वाले को अलॉट किया गया वो भी कब्जा कर लिया। उन्होंने एक इलेक्शन एफिडेविट में अपने घर का पता फ्लैट नंबर 601 गोमाता सहकारी सोसाइटी दिखाया है। और किस कॉरपोरेशन की रजिस्ट्रेशन।
दे रहे थे कि आपने ये कार्टून मैसेज फॉरवर्ड बनाया है, आप ही ने इसको फॉरवर्ड किया है, ये सब आ रहा था। तो उन्होंने बोला भी था कि ये फॉरवर्डेड है, किसी ने भेजा है, मैं देखूँ किसने भेजा है। लेकिन 12 बजे के करीब में बहुत सारे लोग आते हैं उधर और बोलते हैं कि आपसे बातें करना है, कि आपसे बातें करना है, आप नीचे आ जाओ। और वो मेरे डैड जब जाते हैं तो वो सीधा बातें करने के बजाय अटैक कर देते हैं।
आणि निवृत्त नौदल अधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी आता कंगना राणावतनं देखील शिवसेनेवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रात गुंडाराज माजलाय, मुंबईसारख्या शहरात शिवसैनिक दहशत माजवतायत असं आता कंगनानं म्हटलंय.
महाराष्ट्र में सरकार का आतंक और अत्याचार दिन ब दिन बढ़ते ही जा रहे हैं. आज उन्होंने एक एक्स सर्विसमैन को दिन दहाड़े सबके सामने बहुत सारे लोगों ने एक अकेले इंसान को, वेटरन को अटैक किया और उन्हें बहुत बुरी तरह से मारा. उनकी गलती यही थी कि उन्होंने सरकार की निंदा की. सत्ता और राजनीति से परे यहाँ पे मानव और साधारण मानवीय के हक के चलते केंद्र सरकार इन चीजों में हस्तक्षेप करे और हमारे संवैधानिक अधिकारों को बचाए.
आणि मुंबईतल्या बातमीनंतर आता आणखीन एक बातमी आहे. शिवसेना नेते अनिल परब यांनी वांद्र्यात म्हाडाची जागा बळकावून कार्यालय उभारलंय असा आरोप आता भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. शुक्रवारी मुंबईतल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. किरीट सोमय्या यांनी महापौर किशोरी पेडणेकर आणि अनिल परब यांच्यावरही गंभीर आरोप केलेत. अनिल परब यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावलेत.
2000 स्क्वेअर फीटचं हे कार्यालय, तिथे कमर्शियल रेट 15,000 रुपये स्क्वेअर फीट आहेत. म्हाडाची ही जागा काबीज करून बसले आहेत. माझे माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना प्रश्न एवढाच आहे की तुमच्या राज्यात तुमचे राईट हँड मंत्रींना एक नियम आणि बाकीच्यांना.
मला कालच कळलंय की अशा प्रकारची कुठली नोटीस म्हाडाने दिली आहे, पण ती मला का दिली आहे हेच मला माहीत नाही, कारण मी काय जागेचा मालक नाही आहे. त्याच्यामुळे माझा त्या जागा मालकाशी, त्या जागा मालक नसल्यामुळे ही नोटीसच पहिली मुळात चुकीची आहे.
आणि मुंबईतल्या बातमीनंतर बुलढाण्यातली एक बातमी समोर येते. कोरोनाबाधित 3 पोलीस कर्मचारी 10 दिवस सेवेत तैनात असल्याचा एक धक्कादायक प्रकार बुलढाण्यात घडलाय. कारागृहातला हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 8 पोलीस कर्मचाऱ्यांपैकी तिघांची चाचणी पॉझिटिव्ह आली आहे आणि त्यामुळे कारागृह प्रशासनाचा अनागोंदी कारभार यामुळे उघड होतोय. आणि अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे आता आपल्या सोबत आहेत. अमोल, नेमका काय प्रकार घडलाय?
अत्यंत धक्कादायक प्रकार बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा जिल्हा कारागृहातील 8 कर्मचाऱ्यांची कोरोना चाचणी करण्यात आली होती आणि ही चाचणी 31 ऑगस्टला करण्यात आली होती. मात्र त्यांचा रिपोर्ट जो आहे तो 9 सप्टेंबरला प्राप्त झाला. मात्र या 8 पैकी 3 कर्मचाऱ्यांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली. मात्र हे कर्मचारी चक्क 10 दिवस आपली सेवा बजावत होते. वास्तविक पाहता ज्या दिवशी चाचणी करण्यात आली त्या दिवशी त्यांना प्रतिज्ञापत्रात सुद्धा सही करण्यात आली की जोपर्यंत नमुने येत नाही तोपर्यंत होम क्वारंटाईन राहावं लागतं. मात्र असं असताना सुद्धा प्रशासन त्यांना कर्तव्यावर कसे काय सोडण्यात आले आणि त्यांनी चक्क 10 दिवस कर्तव्य बजावले. त्यामुळे पोलीस विभागामध्ये खळबळ निर्माण झाली. आता यांचं जे ट्रेसिंग आहे ते कशा प्रकारे करण्यात येते हाही प्रश्न यानिमित्त उपस्थित होत आहे.
धन्यवाद या माहितीबद्दल. आपण बघतोय बुलढाणा कारागृहातला अत्यंत धक्कादायक प्रकार आहे, कारण 3 पोलीस कर्मचारी 10 दिवस सेवेत तैनात होते. या तिघांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला असं कळतंय. बघूयात या प्रकरणी आणखीन काही कारवाई होतीये का. बुलढाण्यातल्या बातमीनंतर एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर आपण बातमी बघणार आहोत. दक्षिण मध्य रेल्वे विभागातून परभणी हैदराबाद ही विशेष रेल्वे गाडी आजपासून सुरू होते. रात्री 10:30 वाजता ही विशेष एक्सप्रेस ट्रेन परभणीहून हैदराबादकडे रवाना होईल. आजपासून दररोज ही ट्रेन धावणार आहे. पूर्णा, नांदेड, मुदखेड, निझामाबाद, कामारेड्डी, सिकंदराबाद या रेल्वे स्थानकांवर ही गाडी थांबेल. हैदराबादहून रोज रात्री 10:45 वाजता ही गाडी परभणीकडे रवाना होईल. केवळ आरक्षित प्रवाशांनाच या गाडीतून प्रवास करता येणार आहे. आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर आता या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त News18 Lokmat.